नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेवगावची कचोरी. कचोरी करण्याची खूपच सोपी पद्धत आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. सगळ्यात आधी आपल्याला मैद्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी त्यासाठी दोन कप मैदा घेतला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि तेल न गरम करता आपल्याला हे कच्चं तेल इथे वापरायचं आहे. तर मी इथे दोन चमचे तेल घेतले आहे. आता हाताने तेल आणि मैदा छान मिक्स करून घ्यायचा आहे. आपण जसं पोळ्यासाठी कणिक मळतो सेम तशाच पद्धतीने आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घेणार आहोत. आता पूर्ण पीठ मळून घेण्यासाठी मी इथे अर्धा कप पाणीचा वापर केला आहे. इथे दाखवल्याप्रमाणे कणिक मळून घ्यायचं आहे. कणिक जास्त घट्ट किंवा पातळ करायचं नाही. आपण इथे मैद्याचा डो तयार करून घेतला आहे. मी पोलपाट खाली एक नॅपकिन ठेवतेय, जेणेकरून पोलपाट हा जागचा हलणार नाही आणि आपण तयार करून घेतलेला हा मैद्याचा गोळा आपल्याला छान मळून घेता येईल. पोलपाटवरती परत हा डो आपण मळून घेणार आहोत. जोपर्यंत त्याच्यामध्ये एक सॉफ्टनेस किंवा लचकपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला एक पाच ते सहा मिनिटं मैद्याचा डो मळून घ्यायचा आहे. या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचं आणि याच्यावरती आपण अर्धा चमचा एवढं तेल लावूयात आणि ओल्या नॅपकिनने किंवा रुमालने आपण ह्याला झाकून कमीत कमी एक तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता आपण कचोरीसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. इथे मी शंभर ग्राम डाळवं घेतला आहे. जी फुटाण्याची डाळ असते ती इथे मी घेतली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये फाईन पेस्ट तयार करून घेऊयात. डाळवं घातले की कचोरीला खूप छान चव येते. इथे मी शंभर ग्राम डाळवं घेतला आहे. जी फुटाण्याची डाळ असते ती इथे मी घेतली आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे या पद्धतीने डाळीचं फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता एका बाउलमध्ये हे काढून घेऊयात. आता बाउलवरती चाळणी ठेवून आपण तयार करून घेतलेलं डाळवेचं पीठ चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये काही कण राहिले असतील किंवा थोडं कुठेतरी त्याचे तुकडे राहिले असतील तर ते निघून जातील. आता हे पीठ आपण बाजूला ठेवूयात आणि कोरडा मसाला तयार करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक चमचा बडीशोप, एक चमचा जिरे आणि एक चमचा धणे घालून मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. आपल्याला हे साहित्य जास्त बारीक करायचं नाहीये. या पद्धतीने जाडसर मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. आता एका वाटीमध्ये सगळं साहित्य काढून घेऊयात आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण कचोरीसाठी ओला मसाला तयार करूया. ओला मसाला तयार करण्यासाठी इथे मी दहा ते बारा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हे मिरची अगदी मीडियम तिखट आहे, त्या अंदाजाने मी इथे मिरच्या घेतल्या आहेत. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, चार ते पाच आल्याचे तुकडे आणि कोथिंबीर घेतली आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरमधनं वाटून घेऊयात.
आता एका पॅनमध्ये आपण मसाला तयार करून घेऊयात. तर तुम्ही इथे कढईचा वापर पण करू शकता. आता मी इथे तीन ते चार मोठे चमचे तेल घेतले आहे. यामध्ये आपण तयार करून घेतलेले बडीशेप, धने जिरेची पावडर घालूया. आता एखाद मिनिटं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट घालूया. आता हिरवी मिरचीची पेस्ट घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटं याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. दोन मिनिटं परतून झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा रेडीमेड धने जिरेची पूड आणि चवीनुसार मीठ घालूया. यामध्ये घातलेले सगळे मसाले तेलामध्ये एक मिनिटं परतून घ्यायचं आहे. आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरचीची पेस्ट केली होती त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते आपण इथं वापरणार आहोत. ते इथे जवळजवळ मी अर्धा कप एवढं पाणीचा वापर केला आहे. छान आपले हे मसाले आपल्याला शिजवून घ्यायचं आहे एखाद मिनिटं. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं डाळीचं पीठ घालणार आहोत. डाळीचं पीठ घातल्यानंतर पूर्ण मसाला आपल्याला चमच्याने एक जीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण दोन चमचे पाणी घालणार आहोत. पाणी घातल्यानंतर चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शेवटी आपण कोथिंबीर घालूया. घातल्यानंतर परत मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता कचोरी करण्यासाठी हा मसाला अगदी परफेक्ट तयार झाला आहे. याच पद्धतीने आपल्याला कचोरीसाठी ड्राय मसाला तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता त्याची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट तयार झाली आहे. आता मसाला सगळा गार झाला की आपण कचोरी करायला घेऊयात. आता इथे एक तास झाली आहेत. आपण जे मैद्याचं डो तयार करून घेतलं होतं त्याच्यावरचं ओलं कपडं काढून घेऊयात आणि पोलपाटवरती थोडंसं तेल लावून अर्धा मिनिटासाठी मळून घ्यायचं आहे. अर्धा मिनिटं मळून झाले की आपण ह्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात. पुरी करताना आपण जेवढी कणिक घेतो पुरी लाटायला तेवढेच इथे आपण छोटे साईजमध्ये गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण इथे लाटून घेऊयात. तर खूप पातळ आपल्याला लाटायचं नाहीये, थोडंसं जाडसर लाटून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तयार करून घेतलेलं सारण भरून घेऊयात. आता ज्या पद्धतीने आपण मोदकचं सारण भरतो त्याच पद्धतीने आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. जास्तीचं जे कणिक वर येतं ते आपण बाजूला काढून घेऊयात आणि या पद्धतीने याला दाबून घ्यायचं आणि लाटून घेऊया. खूप जास्त आपल्याला पातळ लाटायचं नाहीये, मधला भाग आपल्याला जाड ठेवायचा आहे आणि जो कडेचा भाग आहे तो थोडासा बोटाने प्रेस करून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तेवढ्या साईजमध्ये कचोरी तयार करून घेऊ शकता. आता याच पद्धतीने मी बाकीची कचोरी तयार करून घेणार आहे.
आता कचोरी तळून घेण्यासाठी मी इथे हाय फ्लेमवरती तेल गरम करायला ठेवले होते. आता तेल गरम झालं की यामध्ये आपण ही कचोरी सोडून देऊया आणि कचोरी सोडत असताना आपल्याला गॅसचा फ्लेम लो ठेवायचा आहे. मंद आचेवरती दोन्ही पण साईडनी कचोरीला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. आता कचोरी तळून झाली आहे. एका प्लेटमध्ये मी ही कचोरी काढून घेत आहे. याच पद्धतीने मी बाकीची कचोरी सुद्धा तळून घेतली आहे. तर इथे मी मिरची सुद्धा तळून घेतली आहे. त्यावर थोडंसं मीठ घालूया. बघू शकतात मस्त अशी शेगाव पद्धतीने ही कचोरी तयार झाली आहे. नक्की या पद्धतीने ही कचोरी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.